जावळी न्यू इंग्लिश स्कूलच्या दहावीतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा वीस वर्षांनी एकत्रित येत जुन्या नवीन आठवणींना उजाळा देत केली मजा. माणगाव तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल जावळी शाळेच्या सन दोन हजार चार दोन हजार पाच दहावीतील बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी न्यू इंग्लिश स्कूल जावळी हायस्कूलमध्ये उत्साहात संपन्न झाला. या स्नेहमेळाव्यात हायस्कूलचे आजी माजी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारीही सहभागी झाले होते. वीस वर्षांनी एकत्रित येत या विद्यार्थ्यांनी आपली शाळा भरल्याप्रमाणे जुन्या नवीन आठवणींना उजाळा देत जेवणाचा आस्वाद घेत भरपूर मौजमजा केली. वीस वर्षांनी हे सारे विद्यार्थी स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने रविवारी एकत्र भेटून त्यांनी आपल्या शाळेतील सर्व जुन्या आठवणींना उजाळा दिला. काहींनी सध्याच्या नवीन आठवणी या निमित्ताने सांगितल्या. काहींनी शाळेच्या गमती जमती, रुसवे फुगवे, एकमेकांना केलेली मदत, खेळ अशा अनेक गोष्टींची आठवण करून देत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अतिशय गोड हास्य फुलले होते आणि ते हास्य, तो उत्साह, तो आनंद कायम तसाच राहावा हा मेळाव्याचा उद्देश होता. या मेळाव्यात विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही आपले मनोगत व्यक्त करीत शाळेच्या जुन्या आठवणी सांगितल्या. या मेळाव्यात प्रत्येकाने खरंच खूप मज्जा केली आणि अतिशय सुंदर व सुखद अनुभव घेऊन अशाच आठवणी कायम सोबत राहाव्या यासाठी आपण सर्वांनी दरवर्षी एकत्र भेटूया असा संकल्प सर्वांनी केला. या मेळाव्यात न्यू इंग्लिश स्कूल जावळी शाळेचे शिक्षक मंगेश बुटे, विजय दे इसाई, सोपान बर्गे, नेहा केकाणे, मंगल भोईर, गणेश गिरी, संजय घोडके, शिपाई विजय खराडे, मारुती बाबरेकर यांच्यासह शाळेचे सन दोन हजार चार दोन हजार पाचचे दहावीतील बॅचचे माजी विद्यार्थी नयन दसवते, अल्पेश जंगम, काळूराम पालकर, नितीन दसवते, बाबू पालकर, नितेश करकरे, राजेंद्र कोलथरकर, अल्पेश तेडगुरे, सूर्यकांत म्हस्के, दिनेश भोसले, महेश टेंबे, तेजस म्हस्के, अभिजित तेडगुरे, अल्पेश सुतार, प्रभाकर टकले, विष्णू घो वाघुसकर, सचिन शिंदे, गीतेश जाईलकर, पंढरी जाईलकर, सतीश वाघमारे, संदेश जुमारे, नागेश सुर्वे, राकेश शिर्के, रवींद्र सुतार, शुभांगी म्हस्के, अर्चना पालकर, राणी मारणे, दीपाली मारणे, माई केकाणे, मंगला खाडे, प्रतिभा तेडगुरे आदी माजी विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. या सर्व विद्यार्थ्यांनी स्नेहमेळाव्याची सायंकाळी उत्साहात सांगता करून पुढील वर्षी पुन्हा भेटण्याचा मनोदय व्यक्त केला. कोकण एक्सप्रेससाठी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.